नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी ब्रोकोलीपासून रेसिपी आणलेली आहे. ब्रोकोलीमध्ये विटामिन, कॅल्शियम आणि खूप सारे फायबर आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा ब्रोकोली आपल्याला फायदेमंद असते. ब्रोकोली सगळ्यांना आवडत नाही, पण अशा प्रकारे तुम्ही करून पहा रेसिपी, म्हणजे सगळी मागून मागून खातील. आता ब्रोकोली आपल्याला कापून घ्यायची आहे. छान अशी त्याची देठं काढून घ्यायची आहे आणि मस्त फुलं आहेत ती आपल्याला छान हिरवीगार आहे आणि ती आपल्याला किसून घ्यायची आहेत. किसल्यानंतर ब्रोकोली बारीक असा खिम्मा करतो तशी होणार आहे. आणि ब्रोकोलीच्या रेसिपी अनेक प्रकारे करतात. कोणी स्लॅ सॅलड बनवतं, कोणी भाजी बनवतं. मी ही वेगळ्या प्र पदार्थ दाखवणार आहे तुम्हाला. आणि नक्की पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कशी बनवली ती. छान अशी किसून घेणार आहे मी ब्रोकोली. पहा मस्त हिरवीगार अशी ब्रोकोली आपल्याली किसून झालेली आहे. आता त्याच्यासाठी काय लागणार आहे पहा. कांदे घेतलेत तीन आणि कोथिंबीर भरपूर घेतलेली, हिरवी मिरची आहे, टॅमॅटो आहे, अद्रक आणि लसूण, हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे. लसूण, हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर ह्याचं छान आपल्याला हिरवं फ्रेश वाटण करायचं आहे. आणि कांदे आणि टॅमॅटो आपल्याला बारीक वा कापून घ्यायचे आहे. इतकी मस्त रेसिपी होते, तुम्ही ही कशाही बरोबर खाऊ शकता, पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता, अशी रेसिपी होणार आहे. बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत कांदे आणि टॅमॅटो. आता आपण गॅस लावू आणि त्याच्यावरती ब्रोकोली किसून घेतलेली एका भांड्यामध्ये ठेवू आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू. पाणी एवढंच घालायचं आहे आणि हळद घालून घ्यायची आहे आणि मीठसुद्धा घालायचं आहे. हळद आणि मीठ घातल्याने ब्रोकोलीला जो काही थोडासा वास असतो तो कमी होतो आणि आपली हळद मीठ त्याला छान लागली जाते आणि मस्त अशी ब्रोकोलीचा सगळा किस आपल्याला शिजून वाफून होणार आहे. आणि पाणी मी एवढंच घातलेलं आहे की ब्रोकोली वाफून होणार तेवढंच पाणी घातलेलं आहे. आपल्याला पाणी वगैरे त्याच्यातलं पिळून वगैरे काहीही काढायचं नाही. त्याचे न्यूट्रिलेशन किंवा जे काही आहे जीवनसत्व ते तसंच त्याच्यामध्ये राहिलं पाहिजे. आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असा ब्रोकोली असतो. छान मी झाकण ठेवून घेते, वाफेने पटकन शिजेल ब्रोकोली. ब्रोकोली हा असा पदार्थ आहे सगळे कोणी करत नाही आणि मेन कोणाला आवडतही नाही, पण आपण अशा प्रकारे करून बघणार आहे का ती सगळीच चाटून पुसून असं खातील असं आपल्याला करायचं आहे. एक पॅन ठेवलेला आहे, लोखंडाचा आहे पॅन, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे मी दोन पळीभर छोट्या. आता आपल्याला छान खमंग फोडणी द्यायची आहे, त्याला करायचे आहे. त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, आता जिरं आणि हिंग पण घालून घेतलेलं आहे. कांदा खमंग परतून घ्यायचा आहे लाल होस तोपर्यंत. कांदा भरपूरच घात घालायचा आपल्याला आणि टोमॅटोही तेवढाच भरपूर घालायचा आहे. कांद्या आणि टोमॅटोनी छान रंगत येते त्या रेसिपीला. आता कांदा लालसर होस तोपर्यंत आपण पॅनमध्ये छान परतून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण कढीपत्ता घालायचा आहे, तो सुद्धा परतून घ्यायचा आहे आपल्याला. मसाले जेवढे परतेल तेवढे रेसिपी छान होते. आता कांदा आपला परतून होतोय, टॅमॅटोही घालायचा आहे आणि तोही छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. टॅमॅटोला थोडा वेळ लागेल शिजायला, म्हणून छान परतवायचा आहे त्याला आणि मऊसर करून घ्यायचं आहे. हिरवं वाटण घालून घेतले मी, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. याचा स्वाद खूप छान येतो.
आपल्याला आता थोडंसं त्याच्यामध्ये छान मसाले घालायचे. हळद घालून घेतलेली आहे, लाल तिखटही घातलेलं आहे थोडंसं अर्धा चमचा, आणि काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. थोडासा गरम मसाला घालून घेतला आहे. त्या गरम मसाल्यामध्ये धणा पावडर आणि जिरा पावडर आणि आणखीन थोडेसे काही मसाले आपले घरगुती असतात बनवलेलं ते असा घालून घेतलेला आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे. छान मसाले परतल्यानंतर आपण त्याच्यावरती आता थोडंसं झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. झाकण ठेवल्यानंतर मसाले छान एकत्र होतील आणि मस्त तेल सुटलेलं आहे. सगळे मसाले शिजलेले आहे. कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही छान मऊसर झालेली आहे. अशी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्याच्यात मी घालणार आहे कोकम. कोकम याच्यासाठी घालायचं आहे, आपण बनवत आहे खिमा, ब्रोकोली खिमा बनवतोय. ह्याच्यामुळे कोकमाचा टच दिला त्याला का आपल्याला नॉनव्हेजचा फिलिंग येणार आहे. पहा, आपला ब्रोकोलीही तिकडे छान वाफून झालेला आहे. आता आपण ब्रोकोलीसुद्धा त्याच्यात घालून घेऊ आणि छान ब्रोकोली क्रीम खिमा आपला तयार होईल. मसाले अप्रतिम झालेच आहे आता. पहा, ब्रोकोलीसुद्धा हिरवीगार अशी दिसते. पहा, तुम्हाला आवडलं तर असं रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि सबस्क्राईबही करा. जर तुम्हाला ही रेसिपी ब्रोकोली खिमाची अशी आवडली असेल तर तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा. ब्रोकोली ही सगळ्यांना आवडत नाही, पण ह्या प्रकारे केली तर नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि कशाही सोबतही तुम्ही खाऊ शकाल अशी आपला ब्रोकोली खिमा होणार आहे. चपातीबरोबर, पावाबरोबर, भाकरीबरोबर आणि तोंडी लावायला सुद्धा हा खिमा एक नंबर असा भन्नाट रेसिपी आहे.
आता सगळं एकजीव केलेला आहे आपण ब्रोकोली खिमा. आता थोडीशी वाफ देऊन घेऊ, म्हणजे आपल्या खिम्याला सगळा मसाला त्याच्यामध्ये उतरेल, चव मसाल्याची, आणि छान सुंदर आपला ब्रोकोली खिमा तयार होईल. वाफ बसलेली आहे चांगली. आता त्याच्यात कोथिंबीर घालून मस्त आपण ताव मारायचा आहे. आता वाढून घेऊ आपण. झालेला आहे पहा खिमा, किती गरमागरम असे वाफ निघते त्याच्यातून. आता वाढून घ्यायचं आहे आणि खायला सुरुवात करायची आहे. झालेला आहे आपला ब्रोकोली खिमा, मस्त रंगतदार छान दिसत आहे. मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान रेसिपी आहे आणि ब्रोकोली ही आपल्याला शरीरासाठी खूप उपयोगी अशी ब्रोकोली आहे. पहा मस्त झालेला आहे खिम्मा, चिकनपेक्षाही छान वाटणारा खिम्मा. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला हा व्हेज खिम्मा कसा वाटला. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या.